शिंगट्यासाठी आलो या साईडला. ह्या साईडला ना शिंगटे भेटतात.
मस्त भात झालाय, तर उतरून घेते लगेच. ही बघा चपाती झाली मस्त गोल. इथं पण टाकली एक तव्यावरती.
बघा शिंगटे
चांगले मोठे मोठे आहे ना.
हा, तर हे बघा इतके शिंगटे घेतल्यात आणि सगळे ना मोठे मोठे आहेत. डायरेक्ट एकदम भारी बनवायचे. त्याला ना आता मसाले लावून घ्यायच्यात.
शिंगटे काढून घेते आता. हा कडक कडक झालेत मस्त.
कडक झाले बघा एकदमच भारी. तर या जेवायला आता आम्ही जेवायला बसलोय. गिराईक तर भरपूर आहे. आणि बघा शिंगटे आणि आता आहे ना नदीवरती आलोय आणि ही बघा टूब घेतलेली, फुगून पण झाली, निम्मी राहिले अजून, थोडी फुगवायची आणि उतरायचंय पाण्यामध्ये. हे बघा या साईडला जाळे आहेत. तर आजच्याला ना थोडे जाळे आणलेत आणि एवढ्या जागेमध्ये लावणार आहे. बारीक मोठे ना सगळे जाळे आणलेत. शिंगट्यासाठी आलो या साईडला. ह्या साईडला ना शिंगटे भेटतात. हे बघा इकडे आहे ना या साईडला माझे शिंगटे बरेचसे वेळा भेटलात आणि मासा सुद्धा ना वरती आलता बघा इथं जवळच एकदम. आता आहे ना फुगून घेतोय टूप पहिले, तर त्याच्यानंतर तुम्हाला दाखवतो. आता आहे ना घेतले बघा टूप पण फुगून आणि त्याच्यानंतर ही इतकी जाळे आहेत. तर इतकीच आणल्यात आजच्याला आणि उद्या सकाळी ना दिवसा पण आणणार आहे. आणि इथं आहे ना समोर पाण्यामध्ये ना मासे पण दिसतात, बारीक बारीक आहे म्हणायला. बघा इथं तुम्हाला दिसले तर दाखवतोय. हे बघा आतमध्ये किती मासे आहेत, लहान मासे आहेत ते, त्या साईडला गेलेत बघा तिकडं. लगेचच आहे ना साईडला साईडला होतात ते मासे. आता आहे ना कपडे बदलून घेतोय. हे बघा हे कपडे बदलून घेतोय आणि उतरतोय पाण्यामध्येच, कारण तर आहे ना आता पाच वाजल्यात आणि अंधार तर पडणारच आहे. पाण्यामधून आहे ना बाहेर निघायला अंधार तर पडणारच आहे. उशीर झाला बराचसा. आता जमलं तर थोड्या वेळाने दाखवतो तुम्हाला. आता आहे ना नदीवरती आलोय आणि आता सुद्धा आहे ना साडेआठ ते पावणे नऊ झाल्यात. इतकं उशीर झालाय ना तरी सुद्धा आहे ना आता थंडी वाजते. आता आहे ना थंडीचे दिवस चालू झालेत. तर कालच्या आहे ना जाळे लावले त्या साईडला, इकडं बारीक जाळे लावले जास्त करून आणि दोन मोठे जाळे लावल्यात, तर तितकीच लावल्यात. आणि तर आजच्याला ना दिवसा पण एक जाळं आणलंय. हे बघा पिशवीमध्ये नवीन जाळ मागच्या वेळेस आहे ना तुम्ही पाहिलंच असेल, ते घेऊन आलोय आणि ते सुद्धा आहे ना लावणार आहे. पहिलं तर आहे ना एवढ्या जागेमध्ये ते लावून जाणार आहे, त्याच्यानंतर ते दुसरे जाळे काढायच्यात. आणि आजच्याला ना एकदम भारी पण बनवायचं आहे ना पलीकडच्या साईडला बनवून घ्या, या गाडीच्या पलीकडं ना, इथं वारं कमी लागेल ना.
हा,
चल इथंच लावतोय मी जाळ.
आणि इथं मी सरपण सुद्धा आणलंय. आधी पहिले आले तिथनच काढून आणलंय सरपण. हे पण चालल्यात. इथं भांडे आणल्यात बघा. हे दोन पातील आणल्यात, दोन ताट, एक चमचे आणलाय, चिमटा आहे. आणि आज चपाती पण बनवणार आहे मी. हे बघा इथं पीठ आणलंय गव्हाचा. आधी पहिलं पीठ मळून घेते, पाणी पण घेऊन आले. आता लगेच पीठ मळून घेते. पीठ थोडंसं मळलंय तीन चपात्याचं. तर आता ठेवते झाकून.
आणि थोडासा भात घालते या पातेल्यात. भात पण घातलाय. हे बघा, इंद्रायणीचं तांदूळ आणलेलं, त्याचा भात केलाय. भात झालाय आता, हे मस्त भात झालाय. तर उतरून घेते लगेच. आता चपाती करते, चपात्या पण करून घेते लगेच. ही बघा चपाती झाली मस्त गोल. इथं पण टाकली एक तव्यावरती. तर भाजून घेते पटकेने. चपात्या पण झाल्यात. याच्यात तीन आहे आणि इथं आहे. हे आल्याच्या नंतर कालवण बनवू. वरच्या साईडची जाळी काढून झाल्यात, आता या साईडने आल्यात. इथनं असं होतं जाळं, ते काढत काढत आल्यात. आता असंच आहे ते जाळं. हे असं तिथं झाडाला बांधलंय. जाळी झाल्यात आता काढून, जे टाकलेले काल ते. आता मासे पण घेते. हे एवढे सापडलेत बघा, बारीक बारीकच आहे ना सगळे.
हा, त्याच्यामध्ये ना शिंगटे पण आहेत, शिंगटे आहेत त्याच्यामध्ये आणि दुसरे मासे आहेत सफेद. तर आजच्याला ना शिंगटेच बनवू नाही का, शिंगटे बनवू आणि एकदमच भारीतले मासे आहेत आणि शिंगटे भेटले तर शिंगटेच बनवू.
हा
बऱ्याच दिवसानंतर एकदम भारी होणार आहे त्याची रेसिपी. आणि एखाद्या वेळेस ना तळ पण ते निम्मे आणि निम्मे असं ना कालवण बनव, जसं जमन तसं बनवतो.
हा
तुला देतो आता, दे बरं भांड.
हे घ्या,
बरेच भेटल्यात आजच्याला शिंगटे. बघा शिंगटे.
चांगले मोठे मोठे आहे ना.
हा, तर हे बघा इतके शिंगटे घेतल्यात आणि सगळे ना मोठे मोठे आहेत, नुसते मोठे मोठे आहेत बघा, दहा बारा शिंगटे आहेत. तर जितके होते ना सगळे घेतल्यात आणि ह्याच्यामध्ये सुद्धा आहे ना अजून आहेत. तर इतके घेतल्यात कारण तर आहे ना दोन रेसिपी बनवायच्यात. काहीतरी एक फ्राय बनवून पिंकी. हे बघा पिंकी काय काय बनवणार आहे,
फ्राय बनवणार आहे.
फ्राय फ्राय आणि पातळ कालवण, पातळ कालवण.
हा पातळ कालवण.
कारण तर आहे ना चपाती आहे. आणि हे बघा शिंगटे घेतलेत मोठे मोठे, धर घे बनवून आता.
हा शिंगटे दिल्यात आता. हे बघा मासे तर झाले साफ करून, पातीला ठेवून घेतलंय चुलीवरती. आता तेल टाकून घेते लगेच. आणि या साईडला कांदा, टोमॅटो, मिरच्या आणि कोथिंबीर घेतली एका ताटात कापून. आता तेल पण टाकून घेते लगेच. कांदा टाकून घेते आता. तेल मस्त तापलंय. त्याच्यानंतर मिरची पण टाकून घेते लगेच. टोमॅटो टाकते.
आता आहे ना बाहेर पण निघून आलोय मी. सगळे होते ना सगळे जाळे आणलेत काढून. आता एवढ्या जागेमध्ये ना सकाळ सकाळी एक लावलेलं जाळं, एक सुद्धा त्याला मासा भेटला नाही, ते सुद्धा आहे ना इथं आणलंय काढून. हे बघा. तर आता आहे ना पिंकी त्या साईडला ना कालवण बनवते, ही एकदम भारी बनवते शिंगट्यांचं कालवण आहे आजच्याला.
मसाले टाकून घेते लगेच.
हा मसाले घेते आता पिंकी टाकून कालवण बनवायचं शिंगट्यांचं.
कांदा मसाला, चिकन मसाला आणि हळद आहे. आणि माशाचा मसाला. आज मिरची पावडर नाही टाकणार त्याच्यात जास्त काय, फक्त एवढेच मसाले चारच टाकणार आहे.
आजच्याला हवा पण इतका सुटलाय ना, हे बघा लय लय हवा सुटला आजच्याला, डायरेक्ट इतका हवा सुटलाय ना तर कालवण सुद्धा आहे ना बनवता येत नाही, इतका हवा सुटलाय.
पाणी आणून बघते आधी. पाणी पण जवळच आहे तर इथनच घेते. पाणी पण टाकून घेतलंय लगेच. कलर बघा मस्त आलाय त्याला.
मसाले बघा चांगले शिजायला लागलेत आता. सगळं घातलंय ना त्याच्यामध्ये पिंकी.
हा सगळं घातलंय.
हा
आणि या साईडला बघा दोन्ही ताटात मासे काढून घेतले.
या हा या साईडला बघा इतके शिंगटे घेतलेत आजच्याला, डायरेक्ट एकदम भारी बनवायचं. आणि जर राहिलं ना उरलं तर घरी सुद्धा घेणार आहे आम्ही आजच्याला. इतकं तर खापायचं नाही तरी सुद्धा बघा घेतल्यात बनवून, कारण तर आहे ना दोन वेगवेगळ्या रेसिपी बनवायच्यात. एक दोन तीन चार पाच सहा सात, ह्याच्यामध्ये सात आहे. तर ह्याचं आहे ना पातळ कालवण बनवायचं आहे. आणि ह्या साईडला आहे ना मोठे मोठे घेतल्यात, हे पाच आहेत शिंगटे. हे तळणार आहे. बघू आता तळून कसे होते शिंगटे, तुम्हाला तर बघायला भेटणार आहे जे.
ते आता मासे टाकून घेते.
हा धर.
शिंगटे टाकून घेते लगेच.
एकदम भारी कलर चुलीवरती आहे ना इकडं कालवण शिजत ठेवलंय आणि त्याच्यानंतर या साईडला ना आता चिरा मारून घेते ना.
हा चिरा मारून घेते त्यांना.
शिंगटे आहेत ना जे ठेवलेत ना तळायसाठी, त्याला आहे ना चिरा पण मारून घेते आता. तळायच्या ते एकदम भारी.
बारीक बारीक हे असे चिर मारून घेते.
गाडी इथं आहे ना आडूसा लावलाय गाडीचा, कारण तर आहे ना लय वारा सुटतोय, त्याच्यामुळे ना हे स्वयंपाक सुद्धा होत नाही, त्याच्यामुळे ना आडूसा केलाय. आणि एकदम पाण्याच्या शेजारी पण आहे ना, त्याच्यामुळे हवा पण जास्त लागतोय वारा. मीठ टाकून घेतलंय ना आता.
हा मीठ टाकून घेतले.
बघा दोन आहे ना बारीक बारीकच पातेलं आणलेलं, त्याच्यामध्ये भात बनवलंय तिकडं आणि याच्यामध्ये कालवण शिजतंय. आणि हे बघा चिरा मारून घेतल्यात शिंगटे, त्याला आहे ना आता मसाले लावून घ्यायच्यात. दर पिंके.
मसाला लावून घेते त्याला.
हा
पहिलं तर मीठ टाकून घेते.
खारट नाही ना होणार?
नाही, हळद टाकून घेते. मसाले लावून ठेवते असं.
बघा चांगले मसाले घेतलेत लावून, आता जास्त नाही घेतले ना मसाले आजच्याला.
कमी घेत, जास्त नाही घेतले.
हे बघा शिंगटे घेतल्यात, मसाले लावून ठेवल्यात, थोड्या वेळ आहे ना मोरायसाठी ठेवल्यात पिंकीने मसाले लावून. आणि या साईडला ना आता शिंगट्यांचं कालवण तर शिजतंय, झालेच आता थोड्या वेळाने होईनच. आता उकळी पण आली त्याला एकदम भारी. आता ना या साईडला बघा पिंकीने कालवण पण बनवलंय, झाले ना पिंके?
हा झालंय. कालवण उतरून घेतलंय.
कालवण तर झालंय. आणि आता आहे ना तवा घेतलाय बघा पिंकीने, ठेवून तवा घेतलाय ठेवून. आता तवा तापलाय ना
हा तवा तापलाय. शिंगटे टाकून घेते.
पिंके, काय होतंय?
लय तवा तापलाय.
हा लय तवा तापलाय आणि जाळ वरती येते ना त्याच्यामुळे ना, पण आता आहे ना चव वाढणार आहे त्याला. बघा तुम्हाला जवळून दाखवतोय. शिंगटे सुद्धा ना पहिल्यांदाच आहे ना आम्ही असं बनवतोय नदीवरती, तळून कधीच नाही बनवलंय. जबरदस्त आजच्याला ना बनवलंय, जे ते वेगवेगळ्या आजच्याला बनवलंय. तर मजा येणार आहे जेवायला नदीवरती. हे बघा एकदमच पाण्याच्या शेजारी आहे आणि इतकी भारी आहे ना फ्राय चालली ना शिंगट्यांची.
शिंगटे काढून घेते आता.
झाले ना कडक? कडक झाले बघा, एकदमच भारी.
हा, कडक कडक झाल्यात मस्त.
असे ना पहिल्यांदाच बनवलेत आम्ही शिंगटे नदीवरती ते पण. हे बघा
दुसरे आहे ते पण टाकून घेते.
अजून तीन बाकी आहेत. हे बसणार आहे त्याच्यामध्ये तव्यावरती.
हा, तिन्ही पण बसल्यात.
हा तळून झालेत ना
हा, तळून झाल्यात, आता काढून घेते लगेच.
सगळे पाच होते बघा. एकदमच हे इतके भारी दिसतात ना, कडक झालेत ते. आता ना जेवायला बसायचंय इथंच आहे बघा, एकदमच आहे ना पाण्याच्या कडेला. इकडं मागे बघा पाणी. राच्याला ना भरपूर आहे, भात पण बनवलाय आणि त्याच्यानंतर आहे ना चपात्या सुद्धा बनवल्यात नदीवरती. जे शिंगटे आहेत याच्यामध्ये चपाती असणार आहे ना. पिंकी आहे ना आता वाढायला लागले
मस्त कडक झाल्यात ते शिंगटे.
बघा. एका साईडला ना शिंगट्यांचं पातळ कालवण, त्याच्यामध्ये दोन शिंगटे आहेत, या साईडला दोन तळलेले आणि ही चपाती, चपाती सुद्धा नदीवरतीच बनवली. त्याच्यामध्ये सुद्धा आहेत अजून किती आहेत सगळे तीन आहेत, तर सगळ्यांनी चार बनवलेल्या.
तीन आहे अजून.
ह्याच्यामध्ये भात आहे, भात दाखव बरं. हे बघा भात. आणि आता जेवायला बसतोय आम्ही. तर आता ना दाखवायलाही जमत नाही. हे बघा एका हातामध्ये ना मोबाईल पकडून काही जेवता यायचं नाही. तर दाखवतो तुम्हाला थोड्या वेळाने. आता आहे ना थोड्या वेळाने जेवण झालं ना मग घरी जायचंय, कारण तर आहे ना सगळं सामान घरी जे वजन काटत ते सगळं सामान घरी. आणि मासे पण आहे ना थोडे जे म्हणायला पण एकदम भारीतले मासे भेटलेत आजच्याला. शिंगटे त्याच्यामध्ये तुम्हाला दाखवतोय. घरी जाऊन ना पाटेमध्ये वतून तुम्हाला दाखवतोय. आणि त्याच्यानंतर आहे ना मार्केटला पण जायचंय. रोहिदास सुद्धा ना दुसऱ्या बाजूला गेलाय, बघू आता त्याला किती मासे भेट. जर त्याला मासे भेटले ना तर मग ते पण होते ना आणि हे पण, तर मार्केटला जायला तर जमणारच आहे. तर पिंकीने केली सुरुवात. ते पिंकी कसं लागतंय?
मस्त झालंय कालवण.
शिंगटे नाही घेतले, शिंगटे पण घे ना हे.
शिंगटे पण घेणार आहे.
तर या जेवायला आता आम्ही जेवायला बसलोय. आता ना जेवण झालंय, आम्ही ना आता जाळी घेत पहिलं तर ना घरी जाणार आहे. घरी घरी जाऊन आहे ना मग मार्केटला जायला लागणार. चल जाळी घेऊ आपण भरून आता पिशवीमध्ये. आता ना मी घेतोय भरून, पिंकीने हे असं भरून घेतलंय.
ते मला भरताच नाही येत.
बघ किती मोठी झाली पिशवी, फुल भरले ती एकदमच.
हा,
टूप पण घेतले भरून या साईडला.
एक तर लागली पिशवी, अजून दोन पिशवी आहेत. ही एक या साईडला बारक्या साईजचे, ह्याच्यामध्ये अजून दोन जाळे आणि मासे. आता मासे घेऊ पहिले तर काढून, त्याच्यानंतर आहे ना ते जाळे भरू त्याच्यावरती. मासे तर समोर ठेवलं. हे इतके मासे आहेत, कमी आहेत मासे, पण त्याच्यामध्ये ना गोडे मासे आहेत, शिंगटे मासे आहेत जास्त करून. तर चला आता जाळी घेऊ भरून.
हा चला.
आता माशावरतीच ठेवून घ्यायला लागणार आहे जाळी, जागा नाही ना. हे असं. आणि ती एक पिशवी तरी तुला हातामध्येच घ्यायला लागणार.
हा ते मी हातातच घेणार आहे.
आता निघालो आम्ही. हे बघा पिशव्या घेतल्यात भरून सगळ्या. आता घरी जाऊनच तुम्हाला दाखवतो. आता ना घरी पण येऊन पोहोचलोय आणि आता बघा पिंकी आहे ना मासे घेते पाठीमध्ये काढून. हे बघा इतके मासे आहेत, कमी मासे जरी आहेत ना त्याच्यामध्ये ना एकदमच गोडवे मासे आहेत. बघा सगळे तुम्हाला ना जास्त करून आहे ना गोडवेच दिसत असेल त्याच्यामध्ये, शिंगटे आहेत आणि वांबे.
मस्त मासे आहे ना हे.
हा एकदम भारीतले मासे आहेत, जरी कमी मासे आहेत ना तरी भारीतले मासे आहेत. शिंगटे बरेच असणार आहे असं तर वाटतंय.
दिद्या
आणसा म्हणते तो मासा चिलापीने ना त्या साईडला ओढून टाकलंय. बघा समंताने आणलाय. निवडून घ्या पाटापट. आता बरेचसे मासे भेटले आहेत, त्याच्यामध्ये जास्त शिंगटे आहेत, दुसरे कमी मासे आहेत पण शिंगटे जास्त आहेत. आणि वांबी सुद्धा आहे ना दोन तीन असतील एखाद्या वेळेस, दोन आहेत तिथं,
दोन आहेत. मळे किती आहे मळे?
मळे थोडेच असतील. समंता बघा इथं आईस्क्रीम खाते, येता येता ना तिला आणली.
तिला आईस्क्रीम लय आवडते समंताला.
हो सगळे ना त्या साईडला ना रावशे मासे आहेत आणि या साईडला इथं थोडे मळे आहेत आणि तिकडे हे बारीक बारीक आहे ना कोळशी आहेत, कोळशी आहेत तिकडे चालते, इथं शिंगटे आणि इथं वामटे.
संपले ते,
झाले ना निवडून सगळे.
झाले.
आता आहे ना मार्केटला पण येऊन पोहोचलं. हे बघा मरळ बघा, यांचे मरळ आहे आणि ती ना जवळजवळ पावणे दोन किलो झाले बघा ते मरळ. आणि बघा आता ना पिंकीने वांबी घेतल्यात वजन करायला. गिराईक तर भरपूर आहे आणि बघा शिंगटे आणि वांबे.
आता आहे ना वाम साफ करायला लागले बघा पिंकी. वांबेला सुद्धा ना खवले असते बारीक बारीक.
हे सगळं निवडून आणलेलं मासे ते.
तिकडं ना पलीकडच्या साईडला आहे ना मरळ आहे, तुम्हाला दाखवतोय हे बघा. आणि या साईडला बघा वांबी एक तर घेतली साफ करून आणि दुसरी घेतली.
नाही,
आता सगळ्यांना तीन होत्या.
अर्धा किलो आहे.
बराबर.
हा थांबा जरा, एवढे मासे बाकीचं माणसं घरीच आहे.
ते नाही ना, ते बारीक आहे ते. ते बारकाले कोणते मासे?
हा
ते कोणते?
ते रावशा आहे.
ते कसे?
पन्नास रुपये पावशेर.
ये नाही बारका. चांगला आहे भाऊ.
हा तीन पावशेर आहे ते दीडशे रुपयाचं.
पन्नास. मग ऐका, पिक्चर नको नाही करा मग पन्नास पावशेरच करा.
हा
या.
नाही चारशे रुपये.
हा
झालं तिथं नाही.
हे पन्नास आहे ना?
हा? शंभर दिले त्या माणसाला. थांबा ना जरा.
हे पन्नास आहे ना?
हा.
हे पन्नास आहे ना?
तुम्हाला बिन काट्याचा यो मासा चांगला आहे.
आणि इकडं हे
यांचं तर जेवण.
दोनशे.
पिला पिला दोनशे रुपये पावशेर. किती देऊ? हा ना एक
बघा परत एकदा ना एक किलो घेतल्यात.
हे दोनशे.
बरेचसे माशांना संपल्यात. या साईडला ना मरळ सुद्धा बघा संपले. ते मोठे होते ना ते सगळे संपले आता.
बघा आता आहे ना नदीवरनं डायरेक्ट मार्केटलाच आणलं मासे काढायला, कारण तर आहे ना उशीर झालाय आणि उरकलं नसतं, त्याच्यामुळे ना मार्केटलाच आलं. तर मळे आहेत, मळे मोठे मोठे आहेत, तुम्हाला दाखवतो. हे बघा असे साईजचे आहेत, एकदमच मोठी साईज आहे बघा मळ्यांची. ही बघा एकदम फ्रेश आहेत, आताच आणलेत आणि अजून सुद्धा आहे ना जाळ्यामधून काढतात. या साईडला ना भरपूर आहेत खालच्या बाजूला. हे बघा इकडं, हे बघा इथं आहे ना इतके मळे आहेत ना, आणि साईज तर इतकी मोठी आहे ना, जबरदस्त डायरेक्ट. हे बघा तर घेते ना आता काढून आणि त्याच्यानंतर खाली तर बघा गिराईक तर इतकं गिराईक आहे ना बघा. चला आता तुम्हाला थोडंफार खाली दाखवतोय आणि मग जाऊ घरी. तर आता ना गिराईक सुद्धा बघा किती आहे मार्केटला आजच्याला, आणि रविवारी आज, त्याच्यामुळे ना गिराईक सुद्धा भरपूर आहे. पण जास्त ना मासे सापडले नव्हते, थोडे सापडलेले, पण एकदम भारीतले मासे होते, शिंगटे आणि वांबे होते. तर आता ना इथून पुढे जास्त काय दाखवायला जमायचं नाही. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.